प्रकाश आंबेडकरांचा जरांगे पाटलांना लोकसभा निवडणूक लढविण्याचा सल्ला मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील जालन्यातील अंतरवाली सराठी येथे पुन्हा एकदा उपोषणासाठी बसले आहेत उपोषणाचा त्यांचा हा आजचा पाचवा दिवस आहे त्यांच्या नाकातून रक्तश्राव होत आहे मात्र त्यांनी उपचार घेण्यास नकार दिला आहे दरम्यान जरांगे पाटील आणि मराठा आरक्षणावर वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी महत्वाची भूमिका मांडली आहे जरांगे पाटील यांनी लोकसभेचे निवडणूक लढवावी ते निश्चितपणे खात्रीने निवडून येतील अशी आमची खात्री आहे मग त्यांना लोकसभेत गरिबांचे प्रश्न प्रभावीपणे मांडता येतील असे प्रकाश आंबेडकर म्हणाले विशेष म्हणजे वंचित बहुजन आघाडीचे काही पदाधिकारी जरांगे पाटील यांची भेट घेऊन त्यांच्यापुढे निवडणुकीचा प्रस्ताव ठेवणार आहेत ते आज माध्यम प्रतिनिधींशी बोलत होते त्यामुळे त्यांनी लोकसभा निवडणूक लढवावी अशी आमची इच्छा आहे सध्या सरकार मनोज जरांगे यांच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे मराठा समाजाचा प्रश्न हा दुर्लक्ष करण्यासारखा नाही एकदा लोकसभेची आणि विधानसभेची निवडणूक झाली की मग हा मराठ्यांचा विषय सोयीस्करपणे सरकार दुर्लक्षित करणारच आहे हे सांगायला आता कोण्या ज्योतिषाची गरज नाही